मी आले खत टाकायला आणि मला काय दिसलंय, दिसल्याबरोबर मला असलं तोंडाला पाणी आलंय. पण एक वाटायला तोडावा, एक वाटायला नग, पण एवढीला तोडून काय करावा होय मालक.
नाही नाही, इतकंच तोडून काय करायचे आता.
<laughs> तर
हे बघ ना, हे येते अजून चार आठ दिवसात हे येते दोन खायला.
हे दोन कसले आलेत मोठे मोठे, पण नग आता कशालाच हात लावायचा नाही बरं का. बारकुले बारकुले तर मोठं का नाही, आज उद्या आजचा उद्या जाय, आजचा दिवस उद्या निघून जाणारच आहे ना.
हां, मोठा घेतला तरी म्हणते ना बा.
मोठाले होते नाच ना तुम्हाला. कसला आहे थर आला हे
हां,
सगळं आंबेच आंबे.
यंदा आंबे खायची मजा आहे बरं.
हां आंबेच आंबे तोडायचे का रे, टाकायचे का पिशवीमध्ये भरून?
यंदा कचून आंबे खायचे
मालक आला की लय छान बदबदच.
आपण हा खायसारखे असले म्हणजे न्या म्हणे.
हं पिकले ए बाबा लय मोठाले तर नाही तोडायचे का नाही ते.
हां, ते तर मागास बघितले थोडासारखे नाही. चला चला, हे हात धुवाय मला मागितलं तर देते ना.
कवळे आहेत रे, बारकायले आहेत. मागितल्यावर देते नाही, मनाने देते ते.
मागितलं
शेतकरी माणसाला माहिती का, मागितले की देते. तर कसले भारी दिसायले ते माय, मला तर लय आवडायले तर डंग डंग. ना मग पण बघितलेच नाहीत खत टाकण्याच्या पुढं. लय बेकार आले बेकार.
तुम्ही नाही का आता आंघोळ्या करा, तुम्हाला जायचे ना वाटतं.